Lok Sabha निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात महाराष्ट्रातील नागपुरात मतदान झाले. नागपुरात भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत झाली. पण या निवडणुकीनंतर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी भाजप उमेदवार नितीन गडकरी यांच्यावरून पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर निशाणा साधला. पण राऊतांनी मोदी शहांवर केलेली टीका ही त्यांच्याच आघाडीतील घटक पक्ष असलेल्या काँग्रेस उमेदवार Vikas Thakre यांच्या जिवारी लागली. राऊतांच्या या टीकेवर विकास ठाकरेंनी प्रत्युत्तर दिले असून थेट संजय राऊतांची हायकमांडकडे तक्रार करणार असल्याचंही म्हटलं. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाची मुखपत्र असलेल्या सामनाच्या रोखठोक या सदरातून खासदार Sanjay Raut यांनी भाजपच्या अंतर्गत राजकारणावर भाष्य करताना पंतप्रधान Narendra Modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर मोठा आरोप केला. जूननंतर भाजपात मोदी शहांना पाठिंबा राहणार नाही. गडकरी यांचा नागपुरात पराभव व्हावा यासाठी मोदी शहा फडणवीसांनी एकत्र प्रयत्न केले. गडकरींचा पराभव होत नाही याची खात्री पटल्यावर फडणवीस हे नाईलाजाने नागपुरात प्रचारात उतरले. गडकरींच्या पराभवासाठी सर्व प्रकारची रसद फडणवीस यांनीच पुरवली हे संघाचेच लोक नागपुरात उघडपणे बोलताना दिसतात. जे गडकरींचे तेच योगींचे असा आरोप Sanjay Raut यांनी केला. पण संजय राऊतांच्या या आरोपांवर महाविकास आघाडीतील नागपूरमधील काँग्रेस उमेदवार Vikas Thakre यांनी प्रत्युत्तर दिले. Sanjay Raut यांनी वायफळ बडबड करू नये. नागपुरात काँग्रेस एकजुटीने लढली. मला फडणवीस यांनी रसद पुरवली असेल तर Sanjay Raut यांनी पुरावे द्यावेत, अन्यथा मी न्यायालयात जाणार आहे. Sanjay Raut यांच्या विरोधात आजच हायकमांडकडे तक्रार करणार आहे. Sanjay Raut बालिशपणाने बोलतात. Sanjay Raut यांनी आपलं पाहावं, इकडे लक्ष देऊ नये. Sanjay Raut यांनी महाविकास आघाडीचा धर्म पाळावा, अन्यथा मी देखील Sanjay Raut यांच्यावर खूप बोलेन. मी आतापर्यंत अनेकदा निवडणूक लढली आहे. यंदाची ही निवडणूक नववी निवडणूक होती. मी निवडणूक जिंकीन असा विश्वास आहे. जिंकल्यानंतर Sanjay Raut यांना भेटणार. तुम्ही महाविकास आघाडीत आहात, मग नितीन गडकरी यांचं कौतुक का करतात? तुम्ही आघाडीचा धर्म पाळावा. आम्ही इथे भाजपशी झगडतो आणि महाविकास आघाडीतील एक पक्ष असा बोलत असेल तर काँग्रेसने महाविकास आघाडीत राहण्याबाबत विचार करावा. काँग्रेसची भूमिका नितीन गडकरी यांच्या बाजूने आहे का, हे मी हायकमांडला विचारणार आहे, असं प्रत्युत्तर विकास ठाकरेंनी Sanjay Raut यांना दिलं आहे.